आज 14 फेब्रुवारी 2026 रोजी पंतप्रधान Narendra Modi यांनी आसाममध्ये हायवेवर थेट विमान उतरवत इतिहास रचला आहे. पारंपरिक एअरपोर्ट ऐवजी मोदींचं विमान थेट महामार्गावर लँड झालं आणि सगळ्यांच्या नजरा तिकडेच खिळल्या. हा प्रयोग झाला आसाममधील मोरान येथे NH-127 या राष्ट्रीय महामार्गावर. हा हायवे इमर्जन्सी लँडिंग फॅसिलिटी म्हणजेच ELF साठी विकसित करण्यात आला आहे. तब्बल 4.2 किलोमीटरचा हा रस्ता खास इमर्जन्सी लँडिंगसाठी डिझाईन करण्यात आला असून यावर युद्धजन्य परिस्थितीत लढाऊ आणि लष्करी विमाने थेट उतरू शकतील. आज या ELF सुविधेचं उद्घाटन स्वतः मोदी यांच्या उपस्थितीत झालं आणि त्यासाठी त्यांनीच विमानातून हायवेवर लँडिंग करून दाखवलं. यानंतर राफेलसह अत्याधुनिक फायटर जेट्सचं दमदार एरियल डेमो सादर करण्यात आला. जवळपास 30 ते 40 मिनिटे आकाशात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं आणि त्याचं थेट प्रक्षेपणही करण्यात आलं. मोरानमधील ही ELF सुविधा देशातील पहिली अशी सुविधा ठरली आहे. चीन सीमेजवळ असलेल्या या भागात उभारलेली ही यंत्रणा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची मानली जाते. पूर्वोत्तर भारताच्या इतिहासात आजचा दिवस महत्वाचा ठरला आहे. हायवेवरचं हे लँडिंग म्हणजे भारताच्या डिफेन्स प्रिपरेशनचं एक मोठं पॉवर स्टेटमेंट मानलं जात आहे. दरम्यान, तुम्हालाही अशीच माहिती हवी असेल तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.